नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गुणाकार पाहणार आहोत. दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने कसे गुणायचे ते आज आपण पाहणार आहोत. गुणाकार म्हणजे काय, तर गुणाकार म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली बेरीज होय. आणि एक महत्त्वाची गोष्ट, हां, गुणाकार करण्यासाठी आपल्याला पाढे पाठ असणं अतिशय गरजेचं आहे. चला तर मग आपण गुणाकार करूया. पहिली संख्या आहे चोवीस गुणिले पाच. आता हे चोवीस हे काय आहे? गुण्य आहे. चोवीस काय आहे? गुण्य. आणि पाच हे गुणक आहे. तर आपण काय करणार आहे, या चोवीसला या पाचने गुणायचं आहे. आता गुणाकार करत असताना आपल्याला ह्या पाचनं एककापासून सुरुवात करायची आहे. पाचनं आधी चारला गुणायचं आहे आणि त्यानंतर या पाचनं या दोनला गुणायचं आहे. बघा मग आपल्याला काय करायचं आहे, पाचचा पाढा चार बोटं मोजायचा आहे. म्हणा बरं, पाच एके पाच, पाच दुणे दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, वीस आलं, विसाशी शून्य, हातच्याला दोन. आता पाचचा पाढा आपल्याला दोनपर्यंत म्हणायचा आहे. पाच एके पाच, पाच दुणे दहा, दहा झालं. दहामध्ये हातच्या आपल्याला मिळवायचं आहे, म्हणून दहा अधिक दोन बारा, म्हणून आपल्याला उत्तर किती मिळालं? एकशे वीस. आता पुढची संख्या पहा बरं, एकतीस गुणिले तीन. आता आपल्याला तीनचा पाढा एक बोटभर म्हणायचं आहे. तीन एके तीन, म्हणून इथं लिहिले तीन, तीन त्रिक नऊ, मग एकतीस गुणिले तीन किती मिळालं आपल्याला? त्र्याण्णव. आता पुढील बघा बरं, छत्तीस गुणिले चार. आता आपल्याला एकतर चारचा पाढा सहा बोटं मोजायचा आहे किंवा सहाचा पाढा चारपर्यंत म्हणायचा आहे. मग आपण काय करायचं, मोठ्या संख्येचा पाढा म्हणायचा आणि छोटी बोट संख्येची बोटं घ्यायची. आता ही किती आहे, किती आहे? चार, म्हणून चार बोटे घेतली. सहा एके सहा, सहा दोने बारा, साईन त्रिक अठरा, साईन चौक चोवीस, चोवीस अशी चार, हातचे आले दोन. आता तीनचा पाढा, तीनचा पाढा आपल्याला चारपर्यंत म्हणायचा आहे. तीन एके तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, बारामध्ये हातचे दोन मिळवले किती आले? चौदा, म्हणून इथे लिहायचे आहेत चौदा. मग छत्तीस गुणिले चार, उत्तर किती मिळालं आपल्याला? एकशे चव्वेचाळीस. आता पुढील संख्या पहा बरं, ब्याण्णव गुणिले तीन. आता दोनचा पाढा तीनपर्यंत म्हणा, बेत्रिक सहा आणि नऊ त्रिक सत्तावीस, म्हणून इथे लिहायचं आहे सत्तावीस. आता पुढची संख्या पहा बरं, कोणती आहे? त्रेसष्ट गुणिले पाच. आता आपल्याला पाचचा पाढा तीनपर्यंत म्हणायचा आहे. पाच त्रिक पंधरा, पंधराशे पाच, हातच्याला एक. आता सहाचा पाढा पाचपर्यंत म्हणायचा आहे. साय पाचा तीस, तीसमध्ये एक मिळवला एकतीस, म्हणून इथं लिहायचं आहे आपल्याला एकतीस. आता पुढची संख्या बघा बरं, पंचेचाळीस गुणिले सात. आता सातचा पाढा पाचपर्यंत म्हणायचा आहे. साता पाचा पस्तीस, पस्तीस अशी पाच, हातचे आले तीन. आता सातचा पाढा चारपर्यंत म्हणायचा आहे. सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन किती होतात बरं? एकोणतीस, तीस, एकतीस. म्हणून आपल्याला इथं किती लिहायचं आहे? एकतीस. आता पुढील गणित पहा. शहाऐंशी गुणिले दोन. आता आपल्याला सहाचा पाढा दोन बोटं म्हणायचं आहे. म्हणा बरं, सहा दुणे बारा, बाराशे दोन, हातच्याला एक. आता आठचा पाढा दोन बोटं घेऊन मोजायचा आहे. आठ दुणे सोळा, सोळा आणि एक सतरा, म्हणून इथे लिहायचं आहे आपल्याला सतरा. आता पुढील गणित पहा बरं, अठ्ठ्याहत्तर गुणिले चार. मग आता आपल्याला आठचा पाढा चारपर्यंत म्हणायचं आहे. आठ चोक बत्तीस, बत्तीस अशी दोन, हातचे आले तीन. आता सातचा पाढा चारपर्यंत म्हणायचं आहे. सात चोक अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि तीन एकतीस, म्हणून इथे लिहायचं आहे आपल्याला एकतीस. आता आपली पुढील संख्या बघा बरं. जर आपल्याला शून्यला गुणायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे ते आपण पाहणार आहोत. बघा बरं इथं वीस गुणिले पाच. आता हे कसं करायचं आहे पहा बरं. कोणत्याही संख्येला शून्य न गुणलं असता उत्तर नेहमी शून्य येत असतं, म्हणून पाच शून्य शून्य, पाच दुणे दहा. इथं पहा बरं, तीस गुणिले दोन, दोन शून्य शून्य, तीन दोन्ही सहा. अशा पद्धतीने आपण दोन अंकी संख्येला एक अंकी संख्येने गुणणे हा गुणाकार करू शकतो.